आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्राचं प्रसारण आपण ऐकत आहात. सकाळचे 6 वाजून 55 मिनिटं झालेली आहेत.
गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे अंग. आजी अंग खूप दुखतंय. काल सायकल चालवताना इतक्या जोरात पडलीस, मग दुखेल नाही तर काय होईल? जरा हळू चालवायची ना सायकल मनू. अगं आजी, आमची रेस लागली होती ना, पण पडल्यामुळं मी जिंकता जिंकता राहिले बघ. अगं असू दे, पण अंग म्हणजे काय दुखतंय नक्की? आता अंग म्हणजे अंगच ना ग आजी, आणखी काय असतं? मनू अगदी रडवेली होऊन आजीला सांगत होती. तिचा तसा चेहरा बघून आजीला तिची फिरकी घ्यायची लहर आली. नाही ग, अंग हे कर्णाच्या राज्याचं नाव सुद्धा होतं, ते कसं दुखेल? आजी मनूच्या स्टाईलमध्ये म्हणाली. आजी, बर बाई, कळलं मला. ही बघ गरम पाण्याची पिशवी मी आणलीच आहे, छान शेकून देते. आजी, तू म्हणालीस तसं या अंगाचे देखील आणखी भरपूर अर्थ आहेत का ग? हो तर. खरं तर अंग म्हणजे विशिष्ट काम करणारा शरीराचा एखादा अवयव. पण आपण बोलताना शरीर दुखतंय असं न म्हणता अंग दुखतंय असं अगदी सहज म्हणतो, कारण त्या प्रत्येक अवयवापासून आपलं शरीर बनलेलं असतं. यासारखंच आणखी एक उदाहरण द्यायचं झालं तर नौदल, वायुदल आणि पायदळ हे सैन्याचे अंग आहेत. म्हणजेच हे तिन्ही विभाग मिळून सैन्य बनलंय. अरे वा, मस्त आहे हे. तसंच आपल्या शरीराची पुढील आणि मागील बाजू सोडून कडेच्या दोन्ही बाजूंनाही अंग म्हणतात. म्हणजे मला उजव्या किंवा डाव्या अंगावर झोप असं तू म्हणतेस तेच ना? अगदी बरोबर मनू, बरोबर तुझ्या लक्षात आलं बघ. तसंच एखाद्याला गायला चांगलं येत असेल, म्हणजे तो गाण्यात पारंगत असेल, तर त्याला गायनाचं अंग आहे असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या गोष्टीमध्ये कुशल असणं, बरोबर ना? आता आणखी बघ हं, अंगावरून वारं जाणं म्हणजे अर्धांगवायू, अर्थात तुम्ही ज्याला पॅरालिसिस म्हणता ना ते. अंगाशी येणं म्हणजे नुकसान होणं. अंगाची लाही लाही होणं म्हणजे रागानं बेफान होणं. अंगवळणी पडणं म्हणजे सवय होणं. अंगात वीज संचारणं म्हणजे अचानक बळ येणं. तसंच अंग चोरून काम करणं म्हणजे कामात कुचराई करणं. बघ बरं, एका अंग शब्दापासून हे किती अर्थाचे वाक्प्रचार तयार झालेत. हो की ग आजी? गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.